नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपल्याकडे हे दादा आलेले आहेत इंजेक्टर घेण्यासाठी. तर कुठून आला, नाव सांगा.
शिवाजी शंकर पाटील, मुक्काम पोस्ट चिंचणी अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, तर मित्रांनो हे इंजेक्टर घेण्यासाठी कडेगाव या गावावरून आलेले आहेत. तर तुमचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
भैया, नाव सांग तुझं.
आविष्कार शिवाजी पाटील, गाव चिंचणी अंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
कितवीला आहे शाळेला?
सातवीला.
सातवीला. त्याचबरोबर मित्रांनो, इंजेक्टर म्हणजे का घेतला ते विचारूया आपण.
इंजेक्टर घेतला म्हणजे औषध हे करायला, लागवड ठिबकमधून दाबण्यासाठी आणि दुसरी गोष्ट फवारणीसाठी, दोन्ही कामं एका वेळेस
दोन्ही कामं एका वेळेस होतात. तर मित्रांनो बघा, हा इंजेक्टर म्हणजे असा आहे, Portable battery sprayer आहे. ह्याच्यामध्ये हाय क्वालिटीची बॅटरी वापरलेला आहे, डबल मोटर आहे आणि या ठिकाणी 3 बटन दिले आहेत, एक रेग्युलेटर आहे आणि 2 ऑन ऑफचे बटन आहेत. या ठिकाणी एक बटन दाबलं तर एक मोटर चालेल, 2 बटन दाबलं तर दोन्ही मोटर चालतात. या ठिकाणी LED बल्बसुद्धा आपण देतोय. शिवाय दुसरी गोष्ट, हा इंजेक्टर 100 मीटर म्हणजे 328 फूट पाईप, 2 गन आणि ही सगळ्या वस्तू आपण त्यांना देतोय. तुम्हाला सुद्धा घरपोच पाहिजे असेल तर 6,500 रुपयाला आपण घरपोच सुद्धा मित्रांनो ही वस्तू देत आहोत. तर ह्याच्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे तर मॉडेल विविध आहेत. आमच्याकडे 5,500 रुपयाचं सुद्धा मॉडेल काही वेळेस अवेलेबल पूर्वी होतं, पण आता काय कारणास्तव ते अवेलेबल नाही. तर ते अवेलेबल बरेच शेतकरी म्हणतात की तुम्ही 5.5चं मॉडेल द्या, तर ते सुद्धा मॉडेल आपल्याकडे आल्यानंतर निश्चितपणानं त्याचा दर आपण 5,500 ठेवू. हे जरा हाय हेवी आणि चांगल्या क्वालिटीचं मॉडेल आहे, याचा दर आपल्याला थोडासा जास्त आहे मित्रांनो, परंतु क्वालिटी तुम्हाला प्रेशरची चांगली आहे. तर अशा पद्धतीचं हे मशीन दादांनी खरेदी केलेलं आहे. जे 2 फायदे दादांनी सांगितले की लिक्विड सोडणं असेल आणि फवारणी असेल, त्याचबरोबर तुम्ही गाड्यासुद्धा धुवू शकता आणि पोर्टेबल आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे.
देऊ शकतो.
पाठीचं ओझं कमी केलेलं आहे आणि बऱ्याच माझ्या ओल्ड एज कस्टमरसाठी सुद्धा हे एकदम उपयोगी आहे.
फायदा फायदा.
तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आणि दुसरं याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो मी दाखवणार आहे जे आपले शेतकरी बांधव आहेत जे कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि लगातार 2 तासापर्यंत आपल्यापर्यंत या ठिकाणी आहेत, तर त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत करूया. तर त्यांचं नाव आणि गाव जाणून घेऊया. पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांतीला खरोखरच भेट द्यायची म्हणून आणि कोळपणी यंत्र खरेदी करायचं आहे म्हणूनसाठी आपले हे दादा आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
जयदेव शंकर रोकडे, धाराशिव जिल्हा, तालुका तोच येतोय.
बघा, हे धाराशिव, हां, गाव नितळीवरून हे आलेले आहेत.
नितळी गाव, नितळी
धाराशिव यांचा जिल्हा आहे, तर इथून आलेले आहेत.
तालुका बी
तर काय घेण्यासाठी आला?
कोळपणं यंत्र.
कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी आलेले आहेत.
आणि आता इथं आपल्या दुकानामध्ये अवेलेबल नाही. इथून 8 किलोमीटर आपलं दुकान आहे, म्हणजे कंपनी आहे, तिथं आपल्याला हे कोळपणी यंत्र त्यांना दाखवायचं आहे म्हणून हे थांबलेले आहेत. त्याच्यासोबत आपले दुसरे दादा आलेले आहेत. नाव सांगा दादा.
शिवाजी माधव गवळी, नितळी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
गाव? बरं, इथं आल्यावर तुम्हाला काय काय बघायला मिळालं, सगळी वस्तू वगैरे?
तुम्ही बघायला भेटले गेले काय बघायला, पण ती वस्तू नाही तीच बघण्यात आली नाही.
हां, ठीक आहे.
हां
तर इथून आपल्या 8 किलोमीटरवरती वस्तू आहे, त्यासाठी आता मी त्यांना घेऊन जाणार आहे तिथं आणि ती वस्तू दाखवणार आहे मित्रांनो.
हां
तर कोळपणी यंत्रसुद्धा आपल्याकडे भेटतं. आता सध्या हाफ सीझन आहे, पण सीझनला आपल्याकडे भरपूर कोळपणी यंत्र चालतं आणि भरपूर शेतकरी कोळपणी यंत्रे लांब लांबवरून दूरदूरवरून येतात खरेदी करण्यासाठी.
हां.
तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या ह्या पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत. तुम्ही एवढा वेळ थांबला आणि आपल्या ह्या यूट्यूब चॅनल धारकांसाठी इथं तुम्हाला सगळ्या वस्तू बघायला मिळाल्या आणि तुम्हीसुद्धा खरेदी करा मित्रांनो.
अरे
हे दादा इंजेक्टरसाठी आलेत इतक्या लांबून, तुम्ही इकडून आलेला आहेत. असे सकाळपासून भरपूर शेतकरी बांधव येत होते, परंतु आता अडचण माझी अशी झाली की सगळ्यांचे व्हिडिओ काढणं शक्य होत नाही, कारण गर्दी जास्त असल्यामुळं व्हिडिओ काढणं त्यांना.
येते नाही.